जर आपण महेंद्रसिंग धोनीचे फॅन असाल जर आपण चेन्नई सुपर किंगचे फॅन असाल आपण क्रिकेटचे फॅन असाल आपण आय पी फॅन असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्वाचा होणार आहे तर ह्या व्हिडीओमध्ये आपण आय पी एल दोन हजार पंचवीस चेन्नई सुपर किंगचे चे वेळापत्रक या व्हिडीओमध्ये आपण पाहणार आहोत तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात देखील महेंद्रसिंग धोनीचे खूप चाहते आहेत तर ह्या व्हिडीओमध्ये आपण चेन्नई सुपर किंग्स चे महेंद्रसिंग धोनीचे सामने आय पी एल मध्ये केव्हा कुठे आणि कधी खेळले जाणार आहेत हे आपण पा पाहूया पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी युट्यूब चॅनल वरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनल वरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर मित्रांनो बावीस मार्च पासून आय पी एल ला सुरुवात होणार आहे आय पी एल चे संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेले आहे तर आय पी चा पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅन्डिस बंगलोर या दोन्ही टीमांमध्ये खेळला जाणार आहे तर आपण चेन्नई सुपर किंग चे संपूर्ण वेळापत्रक पाहूया तर चेन्नई सुपर किंगचा पहिला सामना हा आय पी चा एल क्लासिको ज्याला म्हटले जाते चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स व आय पी एल सुरू होण्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस मार्च रोजी खेळला जाणार आहे तर हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियम वरती खेळला जाणार आहे तर चेन्नईचा दुसरा सामना हा अठ्ठावीस मार्च रोजी रॉयल चॅलेंज विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना होणार आहे हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियम वरती खेळला जाणार आहे नंतर चेन्नईचा दुसरा तिसरा सामना हा तीस मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमांमध्ये होणार आहे तर चेन्नई सुपर किंग्सचा फुली सामना हा पाच एप्रिल रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना होणार आहे हा ही सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती खेळला जाणार आहे नंतर आठ एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स हा सामना मुल्हणपूर या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे नंतर अकरा एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे नंतर चौदा एप्रिलला लखनऊ सुपर किंग्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा लखनऊच्या स्टेडियम वरती खेळला जाणार आहे नंतर वीस एप्रिलला पुन्हा एकदा आयपीएल चा येल क्लासिको चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना वानखेडे स्टेडियम वर खेळला जाणार आहे नंतर पंचवीस एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सनराइज हैदराबाद हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे नंतर तीस एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे नंतर तीन मेला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चेन्नई बंगलोर हा सामना बेंगलोरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर सात मेला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना कोलकाताच्या मैदानावरती खेळला जाणार आहे नंतर बारा मेला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर चेन्नई सुपर किंग्स साखळी फेरीतील शेवटचा सामना हा अठरा मे रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध होणार आहे तर हा सामना अहमदाबादच्या स्टेडियम वरती खेळला जाणार आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते चेन्नई सुपर किंग्सची टीम यावर्षी आय पी एल जिंकेल का आणि त्यांची सावी ट्रॉफी ते यावर्षी जिंकतील का आणि महेंद्रसिंग धोनीला ते यावर्षी गिफ्ट देतील का आपणास काय वाटते मध्ये सांगा मित्रांनो आपण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपण चेन्नई सुपर किंग्स महेंद्रसिंग धोनी रोहित शर्मा विराट कोहली क्रिकेटचे फॅन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो